का दिलेले आहे सगळे देश आहेत जे वेस्टर्न वर्ल्ड गेलेले निवडणूक आयोगाकडे अशी मागणी करते आहेत हो ओ अर्थातच बॅलेट बॉक्स आमची मागणी आहे त्याला जरूर प्रश्न असा आहे की ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना निवडणूक आयोगाने काँग्रेसने पत्रव्यवहार केला होता की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन तीन डिसेंबरला आमच्याकडे आ पण काँग्रेसकडे पुरेसे पुरावे नव्हते मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार आहे के पुरावे नाही अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत तुमच्या चॅनलवर प्रशांत नागांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत आमचं म्हणणं की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना की का लीक होतात कुणामुळे लीक होतात कसे लीक होतात यात अजून आम्ही शोधतोय त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे तू का करावा एवढीच अपेक्षा एवढीच स्वामी आहे म्हणूनच आम्ही म्हणतो ना, ये। ना। तो तो की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे आपण वेस्टर्न वर्ल्ड ए आय ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे राही करावाडीला आपण लोकशाहीच्या किती विरोधात लोकशाही मध्ये कुणाला एखादी मागणी आहे तर तुम्ही सगळेच चॅनलवाले साध बघा तुम्ही इलेक्शन मध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होताना कुणाला मतदान करणार काय कोणाची हवा आहे तो पण गुन्हा झाला का एखादी प्रोसेस आणि ती प्रोसेस सरकार थांबवत इलेक्शन कमिशन थांबत नाही सरकार थांबवत एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल एखादं ड्रिल घ्यायचं असेल त्याच्यात गुन्हा कुठे येतो कसा असू शकतो आणि तो, तो संविधानाच्या ऍक्टिव्हिटी आहे राहुल गांधी एकदा विधानसभेचे दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आमचे नंबर नव्हते केंद्रामध्ये तेव्हा हे लोक लिडर ऑफ ऑपोजिशन नव्हता पण मला आठवत आहे की एकोणीसशे ऐशी मध्ये नंबर कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवून मोठ्या मनाने लिरो ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं आता जे सरकार आले त्यांनी तो निर्णय घ्यायचा निवडणूक निकाला मंत्रिमंडळ खाते वाटप कारण खाते वाटप झाल्याशिवाय सुरुवात चालणार नाही अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथनेस झाले दिसत नाही आश्चर्य वाटलं मला आश्चर्य वाटलं कारण आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचा खूप असा अग्र अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा मलाही खूप आश्चर्य वाटतं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दो दोन आठवडे झाले रिझल्ट लागून म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन याला खूप वेळ लागला आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खर तर मागा तरी वेळ गेला आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेच एवढा उशीर का होतोय दुर्दैव आहे कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मत त्यांना ते म्हणताय ती पास झाली असती तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का मिळत नाहीये उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाही आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना असती मला नाही सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात काही सोमवारी ठरेल काही राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही मुख्यमंत्री म्हणजे की आर्थिक स्थिती लावा आणि ज्या नगर परिषद महानगरपालिकेचा तो सुद्धा सरकार जमा करून घेते आता राज्य सुरू होईल असं काय वाटतंय तुम्हाला काय परिणाम आहे का अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक एफ आर बी एम फिस्कल मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता मनमोहन सिंग साहेबांनी आणखी स्ट्रेंथन केला त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आहे आज अनेक राज्य भारतातली आहेत की फिजिकल मॅनेजमेंट करतच नाही आणि महाराष्ट्रही त्या फिस्कल मॅनेजमेंटच्या एफ एम ऍक्ट फॉलो करत नाही असा डेटा सांगतो एकाच काल मागच्याच आठवड्यातल्या चॅनलवर मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे की भक्ता भक्ता भावे, भावे। ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रापर्यंत सीमित विषय नाही आहे देशाचं जी डी पी आणि ग्रोथ ही यावेळेस फाईव्ह पॉईंट फोर ला झाली आणि रेपो रेट मध्ये पण चेंजेस व्हावे लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे इकॉनॉमी त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलले की भारताची ग्रोथ इकॉनॉमिकल सिच्युएशन फिस्कल डेफिसिट अनेक राज्यांमध्ये हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे प्लस आपलं नेबरहूड जे बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनने जी टॅरिफचा उल्लेख केला आता ह्या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाऊन दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ त्याच्यानंतर भारत सरकारमधलं या क्वार्टरचं स्लम जे सेव्हन पर्सेंट भरून फाईव्ह पॉईंट फोर आहे त्याच्यातून होणारी महागाई बेरोजगारी त्याच्यानंतर आपलं फिजिकल प्लस नेबरहूड इश्यूज आपण सगळीकडे नेबरहूड इशूज आहे प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबद्दल नीचरची केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काहीच दिवसामध्ये खरं कॅनडामध्ये ती ट्रायल्स सुरू आहे त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडिया सो या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी

ते निकष आहे असं काहीतरी काही फडणवीसांनी फडणवीसांनी मुलाखत दिली एकवीसशे रुपयाचा प्रश्न विचारला ना त्यावेळेस त्यांचं एक ज्ञान असं होत की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेटच्या वेळेस बघू असं त्याच्यामुळे मार्च त्या निकषांवर भरले गेले ते निकष कमी जास्त त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल फसवणूक वाटते का जनतेची

औषध बनावट औषधाचा औषधाची केस नवीन नाही जुनी आहे मी दीड वर्षापूर्वी रेस केलेली आहे एक्सपायर्ड औषध महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये मी दीड वर्षापूर्वी बोलले वर्षापासून त्याच्या विरोधात हे परत आले कारण एक्सपायर्ड औषध सिस्टम मध्ये आहे हे मी मागेही बोललेले म्हणजे हा कंटिन्युअस इश्यू आहे हा खूप सिरियस इशू आहे कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड आयुष्य एक्सपायर्ड जर औषध देत असाल आणि ती सरकारने विकत घेतली व्हेरी व्हेरी सिरियस इश्यू तर, तर दूदा दूदा का इंडिया बॅनर्जी काल एका माध्यमाच्या मुलाखतीत असं म्हणाले की इंडिया स्थापन करायला मी मुख्य होती किंवा पुढे होते इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला जाईल मला जर चान्स दिला की मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीची कसं बघता ममता बॅनर्जीच्या निधनाकडे कारण पवार साहेब स्वतः सगळ्या गोष्टी केल्या आणि तो समजून घेता अर्थातच त्यांचं स्वागतच आव कारण का या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये दे असला पाहिजे असा आमची आग्रहाची भूमिका त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी हे आपलं संविधान म्हणतो मा। त्याच्यामुळे जर दिदी याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर तर आम्ही त्याचं स्वागतच करतो निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचे विश्लेषण करतो कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया दाखवून एकूण संघटनात्मक बदल काय अपेक्षित आहेत काही असं बोललं गेलं की साहेबांची एक पद्धत आहे विशिष्ट कालावधी फिरवायची असते त्याच्या पार्लमेंट नंतर आता आम्ही सगळे हे सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंट मध्ये आता कारण काही नॅशनल इंटरनॅशनल बघा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंट मध्ये चर्चा व्हावी आम्ही पण चर्चा करतोय डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला त्यानंतर संघटनेच्या मीटिंग काही काल मुख्यमंत्र्यांनी मुलाखती दिली मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरेंबद्दल मी गरज पडली तर महापालिकेला आम्ही राज ठाकरेंना सोबत आज संजय राऊत म्हणताय की भाजप झाले खेळ राज ठाकरे झाले तुम्हाला देखील कसं वाटतंय तर शब्द गरज असेल तर वाटलं असेल ते दुर्दैव आहे पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे त्या दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं काम राज ठाकरे हो मला पत्र आलंय त्यांचं त्याच्यावर ईव्हीएमच्या विरोधात आलंय मला पत्र आलं मला त्याच्यात त्यांचं असं करेक्ट लिफ रॉंग पण त्याच्यात असं दिलं होतं की ईव्हीएम होत नाही तो पण आम्ही इलेक्शन लढणार नाही असं काही होत त्याचं प्लॅन

आपली काय भूमिका आम्ही ऑलरेडी पार्लमेंट मध्ये आता बोलले ना ऑल अबाउट नेबर्स त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न पार्लमेंट मध्ये काय बघूया ना आधी आता तर सेशन चालू आहे सेशन मध्ये एवढ्या ग्लोबल स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल विच इज रिअली क्रिटिकल झाल्या वीस तारखेनंतर बघू पार्लमेंट सेशन माझी दादानी सौरांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे तर हा रेकॉर्ड आहे भाऊ म्हणून आढळून वाटतो दादांचा काही शुभेच्छा सगळ्यांना मी शुभेच्छा ऑलरेडी दिलेल्या आहेत दादांना करा हो सगळ्यांना जे कोणी निवडून आले कुठलेही पद त्यांना मिळालं तो त्याचा चॉईस असतो Я не знаю, що це таке.